ओम नमो ब्रह्मण्यदेवाय। गोब्राह्मण्य हिताय च। जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः।
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
आणि आम्ही या अर्थाने भाग्यवान आहोत. कोणत्या अर्थाने भाग्यवान आहोत? भरत खंडे नर देह प्राप्ती, ये तो परम भाग्याची संपत्ती. नाथ बाबा सांगतात की या भारत भूमीमध्ये जन्माला येणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. आणि म्हणून आपण सर्वजण भाग्यवान आहोत, पुण्यवान आहोत की आपण या भारत भूमीमध्ये जन्माला आलो आणि या ठिकाणी आपला जन्म झाला, आपल्याला भगवंताची ओळख झाली, भगवंताच्या भक्तीमध्ये आपण आपला वेळ व्यतीत करत आहोत. कारण इतर देश जर बघितले तर त्यांच्या ठिकाणी पाप आणि पुण्याची कुठल्याही प्रकारची निष्पत्ती नाहीये. विदेशामध्ये लग्न होत नाहीत. हा लग्नांचा सुळसुळाट फक्त इकडं आपल्याकडेच उठलेला आहे. विदेशांमध्ये लग्न नाही. त्यांना जोपर्यंत एकत्र राहायचंय तोपर्यंत ते एकत्र राहतात. मुलं बाळ झाली, मुलगा मोठा झाला, तो कर्तृत्ववान झाला की त्याला मोकळं सोडण्यात येतं. मोकळं म्हणजे देवाला नाही सोडण्यात येत, मोकळं म्हणजे त्याच्या कामाला सोडण्यात येतं, त्याला काहीतरी काम लावण्यात येतं. तो त्याचं त्याचं काम करतो, त्याचा उदरनिर्वाह करतो, पुढे तोही त्याचा संसार तसंच चालवतो. आपल्यासारखे संसार नसतात त्यांचे, म्हातारपणापर्यंत एकत्र राहत नाहीत ते. आता आपल्याकडे पण 10-20% ती सुरुवात झालेली आहे.
आणि आपली जी संस्कृती आहे ती भंग होण्याचं कुठंतरी षडयंत्र सुरू झालेलं आहे आणि तेच बंद व्हावं, आपली संस्कृती कायम राहावी यासाठी ही श्रीमद भागवत कथा आहे. याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. नैमिषारण्यामध्ये ब्रह्माजींनी एका मोठ्या अशा सभेचं आयोजन केलं होतं. अनेक ऋषी मंडळी, राजे महाराजे, यक्ष, किन्नर, देवी देवता सगळेजण त्या ठिकाणी आलेले होते आणि सगळेजण त्या ठिकाणी आता बसले आणि त्या ठिकाणी सूतजी कथा सांगत आहेत. सूतजी हे कथा सांगत आहेत आणि त्या ठिकाणी शौनकजी हे फार मोठे ऋषी बसलेले आहेत. आणि आता सूतजी म्हणतात, सूतजींना ते इतर ऋषी मंडळी सगळेजण हात जोडून प्रार्थना करतात. ते काय म्हणतात? अज्ञान ध्वांत विध्वंस सूर्यकोटी समप्रभ सुतख्याही कथा सारम मम कर्ण रसायनम. हे मुनिवृंद, आम्ही अज्ञानी आहोत. आमच्या ठिकाणी भरपूर असं अज्ञान भरलेलं आहे. आपण मात्र ज्ञानी आहात, ज्येष्ठ आहात, श्रेष्ठ आहात आणि आपल्या ठिकाणी असलेलं जे ज्ञान आहे ना ते हजारो कोटी सूर्यांच्या प्रमाणे आहे. आणि म्हणून आपण आम्हाला ज्ञानदान द्यावं. या दुःखातनं मुक्ती कशी प्राप्त मिळेल, मुक्ती कशी होईल याची जाणीव आम्हाला करून द्यावी. मग ज्ञान देण्याचं काम कोण करतं? कोण करतं? बोलत चला. तब्येती बऱ्या आहे ना तुमच्या? जेवण झाले ना? काय खात आज? खिचडी. खिचडी खाल्ली का? हा नाही नाही, खिचडी सोपी आहे, बनवणारली बी सोपी, खाणारली बी सोपी आहे की नाही? खाणाऱ्याला तर काही टेन्शनच नाही, फक्त तोंडात टाकायचं काम आहे, ऑटोमॅटिक मध्ये जातं. बरोबर आहे का नाही? यांना सोपं झालं मोदीजींनी रेशन फ्री केल्यापासून, बरोबर आहे ना? तर ज्ञान देण्याचं काम कोण करतं? बोलत चला. कोण करतं? दत्तू नाना. मग त्यांच्याकडे का बरं पाहताय सगळे? ज्ञान देण्याचं काम कोण करतं? तर ज्ञान देण्याचं काम हे गुरु करत असतात.
आपला सगळ्यात पहिला गुरु कोण आहे? कोणाला उत्तर देता येईल, सांगता येईल कोणाला? ज्याला सांगता येईल त्यांनी बोट वर करायचंय. महिला थांबा, बोलू नका, प्रश्नपत्रिका फोडायची नाही, पेपर कॅन्सल होईल बरं का. दादू उठ, काळा शर्ट उठ बेटा. हा काय झालं? वडापाव? आई आणि वडील. दादूसाठी टाळ्या वाजवा. मला जरा ऐकायला कमी येतं बरं का. आई माझी पहिली गुरु, तिच्यापासून माझं अस्तित्व सुरू. आई ही आपली जीवनातली पहिली गुरु असते आणि आई आपल्या मुलांना शिकवत असते, घडवत असते, ज्ञान देण्याचं काम करत असते. संध्याकाळची वेळ झालेली होती, प्रांगणामध्ये मुलं खेळत होती आणि एका मुलाने दुसऱ्या मुलाला विचारलं की बाळा तुला मोठेपणी काय व्हायचंय, तुला मोठेपणी काय व्हायचं? एकाने सांगितलं मला डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं, इंजिनियर व्हायचं, तलाठी व्हायचं, ऑफिसर व्हायचं, कलेक्टर व्हायचं, आमदार व्हायचं, खासदार व्हायचं, पंतप्रधान व्हायचं. एका मुलाला विचारलं, त्या मुलाचं नाव होतं नरेंद्र. बा नरेंद्र, तुला मोठेपणी काय व्हायचं? त्या नरेंद्राने सांगितलं की मला मोठेपणी टांगेवाला व्हायचं. असं म्हटल्यानंतर इतर मुलं हसायला लागली की म्हटलं अरे बघा टांगेवाला टांगेवाला. त्या मुलाची आई त्या खिडकीतनं पाहत होती, अरे आपल्या बाळाला इतर मुलं हसतायत. ती आता त्या ठिकाणी गेली आणि तिने त्या मुलांना विचारलं, म्हटले का रे बाबांनो, माझ्या बाळाला का हसताय तुम्ही? म्हटले बघा ना, आम्ही सांगितलं की आम्हाला मोठेपणी डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं, इंजिनियर व्हायचं, परंतु तुमचं बाळ म्हणतं की मला मोठेपणी टांगेवाला व्हायचं. असं म्हटल्यानंतर आईलाही राग आला, आपल्या बाळाची एवढी छोटी झेप कशी काय असू शकते? परंतु त्या ठिकाणी तिने काही न बोलता मुलाचा हात हातामध्ये धरला, घरी आणलं आणि मुलाच्या जोरात कानशिलात लगावली आणि मग विचारलं, बा नरेंद्रा, तुला मोठेपणी खरंच टांगेवाला हो वाटतंय? हो नाही, मला टांगेवालाच हो वाटतं. अरे पण का, त्या मागचं कारण काय? आई बघ ना ग, तो टांगेवाला काय सुंदर दिसतो, ते घोडे आहे, तो लगाम आहे, काय रुबाब आहे. आईने विचार केला, मुलाला घडवायचंय, लक्षात घ्या हा. आता आई बाजारामध्ये गेली, एका फोटोच्या 3 कॉपीज आणल्या, त्या घरामध्ये लावल्या, मुलाचा हात हातामध्ये घेतला, त्या फोटो जवळ आणलं आणि तो फोटो आईने त्या मुलाला दाखवलेला आहे. आईने तो फोटो मुलाला दाखवला आणि मुलाला सांगितलं, बाळा या फोटोकडे बघ, तो फोटो कुणाचा होता? तो फोटो होता भगवान गोपाल कृष्णांचा, अर्जुनाचा. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत आहेत भगवंत. आणि आता आईने त्या मुलाला सांगितलं, बाळा नरेंद्र, तुला टांगेवाला व्हायचंय ना बेटा, तर तुला हा टांगेवाला व्हायचंय, जगाला उपदेश करणारा, जगाला उपदेश करणारा. आणि तोच मुलगा मोठेपणी स्वामी विवेकानंद नावाचा संन्यासी बनला आणि संपूर्ण जगाला श्रीमद भगवद्गीतेचा उपदेश समजावून सांगितला. ही आईमधली ताकद आहे मायबाप, ही आईमधली ताकद आहे. परंतु ती ताकद तुम्हाला निर्माण करता आली पाहिजे मावल्या हो. नाही तर माझ्या नवऱ्याची दुसरी बायको का माझ्या नवऱ्याची बायको दुसरी का पहिली? कितवी? पहिलीच बिगर लग्नाची. बोलायला गेलो लई आहे माझ्याजवळ, पण आता काय मी आवरतो स्वतःला, लय अवघड झालेलं आहे. या मालिकांमुळं बाया पागल झाल्या, पागल. कोणत्याही घरामध्ये घुसा, संध्याकाळच्या वेळेस मालिका चालू, खरकट पडलेलं, झाडायचं राहिलेलं, देवाबत्ती नाही, म्हातारी आरडूनच राहिली. आत्याबाई शांत बसा, असंच आहे ना? इथं बसलेल्या एका तरी आत्याबाईंनी सांगा, बाबा माझी सुनबाई माझ्या ताब्यात आहे. आहे का एक तरी अशी? करा बोटवर त्या म्हातारीचा बघ, इथं सत्कार करतो मी. हाय कोणीच नाही. पा काय वजन आहे बायांचं. आणि जवळजवळ बऱ्यापैकी भाषाचे आहेत, भाषेचे आहेत ना, हा असं आहे ते. ही ताकद तुम्हाला निर्माण करायची, मुलांना संस्कार द्यायचे, त्यांना घडवायचे. त्यांना जर घडवायचं असेल तर ती ताकद तुम्हाला निर्माण करून द्यावं लागणार आहे. आणि त्यासाठी ती ताकद तुमच्यामध्ये सुद्धा असली पाहिजे. तुम्हीच जर टीव्हीच्या बाजूला सरकले नाही, तुम्हीच जर पावडर लावायची बंद केली नाही, तर ते मुलांना काय संस्कार द्याल? म्हणजे टीव्ही बघू नये या मताचा मी नाही, मी पण बघतो कधी कधी.
कुंडल छलकती मंडल, नंद के नंद बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
कनकमय मोर मुकुट विलसे विलसे, देवता दर्शन को तरसे तरसे. बजावे संग और मृदंग ग्वालिनी संग, लाज रखो गोप कुमारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती.